गाव, समाज व राज्य घडविण्याचे साक्षीदार व्हा या अभियानांतर्गत प्रहार जनशक्ती पक्ष सदस्य नोंदणी कार्यक्रम सुरू झाला आहे. याच अनुषंगाने प्रहार जनशक्ती पक्ष संस्थापक अध्यक्ष तथा राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा अध्यक्ष प्रवीण हेंडवे यांच्या प्रमुख उपस्थितीत 9 ऑगस्ट क्रांतिदिनी शासकीय विश्रामगृह येथे प्रहार जनशक्ती पक्ष नांदगाव खंडेश्वर तालुका कार्यकारिणी गठीत करण्यात आली. यावेळी तालुका अध्यक्ष दिनेश शेळके, शहराध्यक्ष मंगेश पांडुरंग देवडे, उपशहराध्यक्ष योगेश ढोरे, उपतालुकाध्यक्ष गजानन वर्धेकर, सुनील सूर्यवंशी, मनोज कडू, मागासवर्गीय सेल तालुकाध्यक्ष व तालुका कामगार सेवक सागर सोनोने व मनोज मारुती मचोतकार, आशिष गव्हाळे, योगेश परिमल, गोकुल खोडके, योगेश भेंडे यांची नियुक्ती करून प्रहार जनशक्ती पक्ष जिल्हा प्रमुख प्रवीण हेंडवे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे कैलास तान्ने, योगेश ताथोड, उमेश चव्हाण, आकाश निंबाळकर, शिवा पवार, राजेंद्र भोसले, सुहास इवापुरे, अमिनाधन मोहोड, अक्षय झोपटे, सतीश मुंदेकर यांच्यासह मोठ्या प्रमाणात प्रहार कार्यकर्ते उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.